सगळ्यांना नमस्कार. माझं नाव रजनीकांत शिवाजी अडगळे, मी प्रॉपर सोलापूरचा आहे. तर सरांच्या जे थर्ड आयचा क्लास आहे ते मला फेसबुक या वेबसाईटवर मला दिसलं होतं. मग मी त्यानंतर सरांना त्याच्यावरती कॉन्टॅक्ट केलं. कॉन्टॅक्ट केल्यानंतर मी बघितलं सरांचे पूर्ण व्यवस्थित त्यांनी लिहिले होते डिटेल्स काय काय असणार कोर्समध्ये. मग ऑनलाईन कोर्स आणि ऑफलाईन दोन्ही होते. मग मी इमिजिएटली डिसिजन घेतला आणि एज पण सेवन इयर्स त्याचं ठेवलं होतं त्यांनी. मग बरोबर आमच्या जे अर्णव अडगळे आहे त्याचं एज बरोबर सेवन इयर्स वन मंथ्स होतं. त्याच्यामुळे मी मी हा कोर्स का जॉईन केला, कारण मी बऱ्याच बुक्स आणि व्हिडिओज ऐकले होते ज्याच्यामध्ये अशी एक शक्ती आहे जे मुलांमध्ये. मी काय विचार केला, या वयामध्ये जर ते डेव्हलप झालं तर त्याला भविष्यामध्ये येणारे जे पण काही डिसिजन्स घ्यायचे असतील, जे प्रॉपर डिसिजन मेकिंग सध्यामध्ये कसं एक एक सेकंदला माणूस डिसिजन घेतो, तर भविष्यामध्ये कुठले पण कार्य तो करणार तर त्याच्यामध्ये त्याला अचूक डिसिजन म्हणजे जे पण प्रोबॅबिलिटी असतील ऑप्शन त्याच्यामध्ये एकदम पॉवरफुल जो ऑप्शन आहे ते सिलेक्ट करण्यासाठी याचा त्याला उपयोग होईल. जे भविष्यामध्ये तो पुढे जाईल, जे जे सोल्युशन त्याला वाटतात ते सोल्युशन ते हुडकून काढेल, इझी होईल. जसं सध्याचं स्ट्रेसफुल लाईफ आहे आपण जे जगतोय तर त्याला पण ते लाईफमध्ये ते येऊ नये, इझिली त्यांनी टास्क करावं, त्याच्यामुळे मी त्याला जॉईन केलेलं आहे. आणि सरां सरांनी सरांचं डीप नॉलेज आहे खूप आणि आम्ही बरेच विद्यार्थ्यांना पण बघितलं, सगळ्यांचं जे आता सेन्स आहे ते डेव्हलप झाले. आता आरवन अर्णवचं पण फर्स्ट डेला तो पूर्ण कार्ड्स ओळखलेला होता दहापैकी दहा, पण आम्हाला वाटलं की तो त्याच्यामधनं बघितला असेल लोकांनी. त्याच्यानंतर एक दिवसानं एक नेक्स्ट डेला आम्ही प्रयत्न केला पण त्याला काही सांगता आलं नाही. त्याच्यानंतर ऑटोमॅटिक अर्णव सांगितलं, पप्पा माझं थर्ड I open झालंय, मला ते बाण मी काय पण सांगू शकतो. त्याला कार्ड जसे दिले तो एक ना एक कार्ड अचूक सगळे कार्ड ओळखू शकला. त्याच्यानंतर मग नंतर परत नेक्स्ट डेला गेला तर ते सांगता येत होतं. मग मी सरांना फोन केला रात्री, सर असं नाही, सरांनी गाईड केलं परत. मग आता अर्णव एनी टाइम जर त्याला आपण डोळे वगैरे बंद केले पूर्ण पॅक, तर एनी टाइम तो कार्ड ओळखतो, लिहिलेलं ओळखतो, स्मेल घेऊन व्यक्तीचं हे करतो, म्हणजे डेव्हलपमेंट त्याची झालेली आहे. त्याच्यामुळं सरांना thank you. आणि आणि सरांनी एक सेशन पेरेंट्ससाठी पण ठेवलेला होता आणि स्टुडंटसाठी पण. त्याच्यामध्ये त्यांनी सायन्स, त्याच्या मागचं सायन्स सांगितलं की की आपल्या ब्रेनमध्ये दोन प्रकारचे हे आहेत, जसं कॉन्शियस आणि सबकॉन्शियस माइंड. सबकॉन्शियस माइंड हे पॉवरफुल माइंड आहे, जे डिसिजन पूर्ण ॲक्युरेट सांगतो, ज्याच्या म्हणजे आपण जसं त्याला सांगेल तो तसं आपलं थॉट्सवरनं तो क्रिएट करत राहतो. जे आपण इंटरनली थॉट हे करतो क्रिएट, ते फिजिकल वर्ल्डमध्ये फिजिकल वर्ल्डमध्ये करण्याचं काम तो सबकॉन्शियस माइंड करतो. आणि त्याच्यामुळं भरपूर पॉझिटिव्ह चेंजेस दिसलेत. अर्णव आता फुल ऍक्टिव्ह झालेला आहे, अं, त्याचा राग थोडा कमी झालेला आहे आणि तो अं, म्हणजे आनंदाने तो हा कार्य करतोय जे सरांनी शिकलेलं आहे. तो आवडीने विचारतो की क्लास कधी आहे, काय आहे. त्यामध्ये डेव्हलपमेंट चांगली झालेली आहे. त्यामुळे सरांना खूप thank you आणि सगळ्या पालकांना पण thank you. आणि सगळ्यांनी प्रॅक्टिस करावा, ग्रुपमध्ये अं, सगळ्यांनी पोस्ट टाकावं, जेणेकरून जरी नाही आलं तर आपला प्रयत्न करण्याचं काम आहे. प्रयत्न करायचं आपलं काम आहे, येईल नाही येईल ते नंतरची गोष्ट. प्रयत्न ठे- करणे गरजेचं आहे आणि हे एक सायन्स आहे आणि हे सायन्स पूर्ण डीपमध्ये सरांनी सांगितलेले आहे. Thank you.